नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला ड्रॅगन लागवडीसाठी रान तयार करायचं आहे, पण त्याच्यासोबतच आधी आपल्याला ऊसात खूप तण झालं आहे, ते तणनाशक त्यासाठी आधी मारून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल मी आय टीत कामाला आहे, पण आय टीसोबत आपल्याला शेती देखील आपली पाहावी लागते. आपण शेतकरी पुत्र आहोत, सो आपली शेती सगळ्यात महत्त्वाची आहे. तर आलो आहे आपल्या ऊसाच्या रानात. हे ऊस बघू शकता तुम्ही, सगळं तण आलं आहे त्याच्यात. एक महिनाभर झालं मी गावी आलोच नव्हतो, मग ते औषध मारायचं राहून गेलं. आता मेरा एकाहत्तरची पुडी आणली आहे, बघू मेरा एकाहत्तर मारू, कारण ऊस मोठा झाला आहे आणि बाकी ऊसाचं जर तणनाशक घेतलं तर ते जास्त महाग पडतं. मेरा एकाहत्तरच्या पुड्या एक चार पाच पुड्यांमध्ये आपलं काम होऊन जाईल आणि तण पण खूप मोठं झालं आहे, सो मेरा एकाहत्तरच ठीक राहील. हा खोडवा ऊस आहे आपला. औषध मारण्यासाठी आबांनी आधीच ड्रममध्ये पाणी भरून ठेवलं आहे. आपल्याला फक्त भरायचे, मेरा एकाहत्तरची पुडी सोडायची आणि औषध मारायचे पटकन, कारण की ह्याच्यानंतर परत आपल्याला रोटावेटर पण मारायचे आपल्या ड्रॅगनच्या शेतासाठी आणि पोल पण आणायचेत. पटकन घेतली मेरा एकाहत्तरची पुडी, सोडली पंपात, पाणी ओततो आणि आपल्या कामाला सुरुवात करतो. औषध मारतानाचा व्हिडिओ आपण शूट करू शकत नाही, कारण दैवर पडले आणि क पाऊस पण झाला होता कालच, त्यामुळं सगळा ऊस सगळं दैवर आहे आणि फोन पण भिजन आणि तेवढा टाईम पण नाही आपल्याजवळ, कारण आपल्याला औषध मारायचं आहे पटकन. औषध मारून झालं आणि आलो तात्यांचा ट्रॅक्टर घेऊन रोटावेटर मारायला, कारण रोटावेटर मारणं एक गरजेचं काम आहे. आपल्याला ड्रॅगनची शेती करायची या रानात, त्यासाठी आपण आधी नांगरणी करून घेतली होती, त्यानंतर कल्टिवेटर मारलं आणि आज रोटावेटर आपल्याला मारायचं आहे. पाठीमागे आबा दगड गोळा करतायत, मोठाले दगड ड्रॅगनला म्हणजे त्या रोटरला अडकू नये म्हणून. तर चालू करूया रोटर मारायला. ट्रॅक्टर घेतला पाठीमागं, पाठीमागं दगड आहे त्यामुळं जरा जपून चालवावं लागतं आहे, कारण रान काय आपलं एवढं काही चांगलं नाही आहे. टाकला लोपच टाकला आणि चालू केलं रोटर मारायला. रोटर मारताना पण तोच प्रॉब्लेम की रोटर मारताना आपण व्हिडिओ शूट कसा करायचा, कारण एका हाताने स्टेअरिंग पकडायची की मोबाईल पकडायचा का एक तो रोटर ॲडजस्ट करायचा. त्यामुळं आपण रोटर चालू करूया आणि व्हिडिओ या ठिकाणी शूटिंग आपण या व्हिडिओची बंद करूया.
रोटर मारून झाला मित्रांनो. नंतर आता आपल्याला ड्रॅगन लागवडीसाठी पोलांची गरज होती. पोलांची ऑर्डर आपण एक महिन्यापूर्वीच दिली होती. त्याप्रमाणे आपण बाप्पूंचं ट्रेलर आणि तात्यांचा ट्रॅक्टर घेतला आणि जोडला आणि हे पोल घेऊन आलो आहे. हे शंभर पोल आहेत, कारण आपण एक प्रायोगिक तत्वावरच ड्रॅगनची लागवड करणार आहे. त्यासाठी आमचे छोटे बंधू सिद्धेशराव आले होते. त्यांना म्हणलं चला आपण एक दोरी धरा आणि आपण लाईन टाकून घेऊ, कारण एक उद्या आपल्याजवळ खड्डे खणण्यासाठी ते मशीन बोलावणार आहे आपण, ज्याने आपण हे ड्रॅगन पोल रवण्यासाठी खड्डे घेणार आहे. आपण दहा बाय सातवर लागवड करणार आहे. त्याप्रमाणे लाईन धरली. लाईन धरण्यासाठी आपल्याजवळ एक नॉर्मली आपल्याजवळ एक तंगूची दोरी हवी होती, पण आपल्याजवळ नव्हती. मग होत आहे हा एक दावं होतं, घेतलं पटकन आणि दावं धरूनच आपण हे मार्किंग टाकायला चालू केली. मार्किंग टाकण्यासाठी पण आपल्याजवळ दुसरी अडचण की फक्कीच नव्हती. मग सिद्धेशराव तर आले होते, म्हणलं पटकन आपल्याला मार्किंग तर टाकून घ्यायची. पक्की आणाय जाण्यापेक्षा मग पीठ घेतलं घरातलं, त्यात थोडीशी वाळू टाकली आणि मार्किंग मारायला चालू केली. हे रोटर मारल्याच्या नंतर रान एकदम मऊ असं झालेलं आहे. मी टाकून दमलो. नंतर सिद्धेशराव म्हणले नाही आता मीच टाकतो, माझं बघू द्या जरा कसं होतंय. सिद्धेशराव खूपच जास्त पीठ वायाला घालायला लागले. नंतर त्यांना म्हणलं तुम्ही राहू द्या, मीच करतो. दोन लाईन टाकून झाल्या आणि सिद्धेशराव दमलेले आहेत आमचे. तरी पण आपल्याला लाईन तर टाकून घ्यावं लागतं, कारण की उद्या आपल्याला खड्डे घ्यायचेत, त्यामुळं लाईन मारून घेतली. पलीकडे आबा आले, आबांसोबत एक बकरं पण आहे त्यांचं लाडकं, ते त्यांच्या पाठोपाठ आले, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. ते कायम त्यांच्यासोबतच असते, ते त्यांना सोडून कुठं जातच नाही. रानात गेलं की त्यांच्यासोबत असतं, म्हणजे फिक्स असतेच. पटकन मार्किंग टाकून घेतो. आता व्हिडिओ बंद करूया, कारण मार्किंग टाकणं गरजेचं झालं आहे. तर ठीक आहे, पुढील भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि आपण ड्रॅगनची लागवड करणार आहोत या शेतात, त्याचे व्हिडिओ देखील मी पुढं आपल्याला टाकेल. त्यासाठी सगळे लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला पुढील जे व्हिडिओ आहेत आपले ड्रॅगन लागवडीचे ते पाहायला भेटतील. चला तर धन्यवाद.